ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टेंडर उन्हाळ्यात, डांबरीकरण पावसाळ्यात, इचलकरंजी महापालिकेच्या बांधकाम विभागाचा अजब कारभार. इचलकरंजी महापालिकेतील आरोग्य विभागाने टेंडर प्रक्रिया न राबवल्याने पालिकेचे 4 कोटी रुपये वाचवले. याच्या उलट कारभार बांधकाम विभागाचा सुरू आहे. उन्हाळ्यात टेंडर काढायचं आणि पावसाळ्यात डांबरीकरण करायचं, हा नवा फंडा बांधकाम विभागात सुरू आहे. कुणाच्या तरी भल्यासाठी अशा पद्धतीचा कारभार सुरू आहे, अशी चर्चा मात्र पालिका वर्तुळात दबक्या आवाजात सुरू आहे.
पूर्वी सफाई कामगारांना डोक्यावरून मैला वाहून नेण्याचं काम करावं लागत होतं. ते घाणीचं काम करतात म्हणून प्रशासनाने त्यांना घरे, सेवा, निवासस्थान व्यवस्था जाणीवपूर्वक गाव कुसाबाहेर, स्मशानाजवळ, ओढ्या शेजारी अशा ठिकाणी केली व ते वंशपरंपरागत वर्षानुवर्ष तेथेच राहत आहेत. शहर हद्दीवाढीमुळे ही घरे आज रोजी मध्यवस्तीत येत आहेत. ही वस्तुस्थिती शिवराज्य सफाई कर्मचारी सेना राज्य प्रमुख मुख्य सचिव सुरेश तामोत यांनी जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिली. सफाई कामगारांचा घरांचा प्रश्न प्रशासन स्तरावर प्रलंबित व न्यायप्रविष्ट असताना आरक्षण अगर अतिक्रमण म्हणून सफाई कामगारांची घरे पाडू नयेत याकरिता मनाई आदेश व्हावा अशी मागणी केली होती. त्याला अनुसरून जिल्हा प्रशासनाने नियमबद्ध कार्यवाहीसाठी कोल्हापूर व इचलकरंजी महानगरपालिका तसेच सर्व नगरपरिषद, नगरपंचायतींना आदेश दिला आहेत, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीधर पंडित यांनी दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.